नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
बुद्धगया बिहार येथे सुरू असलेल्या महाबोधी महाविहार ब्राह्मणवाद व पाखंडवाद ह्यांच्यापासून मुक्त करा, ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करा व सदर विहार बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्यात यावे ह्या मागणीसाठी आंदोलन गेल्या बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून सुरू आहे. सदर आंदोलनास सकल बौद्ध समाज डोंबिवली ह्यांच्या वतीने पूजनीय भंते कश्यप ह्यांच्या मार्गदर्शनाखाली नऊ मार्च रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक डोंबिवली पूर्व येथे धरणे आंदोलन होऊन समर्थन देण्यात आले. धरणे आंदोलनात माजी सहाय्यक पोलीस आयुक्त डोंबिवली यांच्यामार्फत मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. सदर आंदोलनात बौद्ध समाज मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. तुम्ही आज धरणे आंदोलन केलं आहे, एकूण काय तुमचे समस्या आहेत किंवा कशा करता धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे?
हे बघा, आपल्या डोंबिवलीच्या वतीने आज आम्ही धरणे आंदोलन जे ठेवलेलं आहे ते आज हे जरी दिसण्यात जरी आलं तुमच्या तरी आजचं ते आंदोलन नाही.
हं.
अठराशे एक्क्याण्णवपासून धम्मपाल अनारगिरीपासून जे आजपर्यंत आंदोलन चालू आहे तर एकोणीसशे ब्याण्णवपर्यंत सुरई ससाई यांनी केलेलं आंदोलन आहे. आमचं आंदोलन अठराशे एकोणीसपासून चालू आहे ते आज दोन हजार पंचवीसपर्यंत आमचं हे आंदोलन चालू आहे. आता नाकाच्या वर पाणी गेल्यामुळे आम्हाला हे शेवटचं हा हे उचलावं लागलेलं आहे. कारण बिहार सरकार हे जाणून बुजून ह्या गोष्टी वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. अत्याचार होण्यासाठी ती वाट बघत असतील तर आम्ही बौद्धांची माणसं आहोत, बौद्ध शांततेचं प्रतीक आहे, त्यामुळे आमचं न्याय आम्ही शांततेने रास्त असल्यामुळे मागत आहोत. आणि आमच्या आडवे आलेले जे पुजारी ब्राह्मण जे आहेत आमच्या बौद्ध विहारामध्ये आरत्या करतात आहे, गणपतीची आरती करते. आता राम मंदिराचं उद्घाटन झालं, आता त्यांना राम सुचला, रामाला पण आणून तिथे ठेवायला सुरुवात केलं. बुद्धाचे जे चैत्य होते त्या चैत्यांना त्याने पिंडी तयार करून त्या ठिकाणी पिंडीची पूजा केली जाते. हे जबरदस्ती चाललेलं आहे, ते थांबवण्यासाठी आणि त्यांना विहाराच्या बाहेर काढण्यासाठी हा आमचा आंदोलन आहे. तर या ठिकाणी या आंदोलन आमच्या शांततेने आम्ही पार पाडत असताना बिहार सरकारने याचा विचार करावा, मोदी सरकारने याचा विचार करावा. आमचं जे आंदोलन आहे शांततेने आहे, ते रोखण्याचा प्रयत्न ते लोक जरी करत असतील तरी आम्ही त्याला घाबरत नाही आहे. आणि अशा या आंदोलनामधूनच आम्हाला ते बुद्धविहार आमचं मिळवायचं आहे. तर एकोणीसशे अठराशे एक्क्याण्णवपासून बाबासाहेबांचा जन्म झाला अठराशे एक्क्याण्णवमध्ये आणि एक दुसरा तारा हिरा जन्म एक आंदोलक उतर उतरला त्या ठिकाणी. एक आंदोलन त्या बुद्धगयेसाठी उतरतो आणि एक जन्माला येतो. तर ही परंपरा आहे आमच्या बुद्धांची, ही वंशावळ आहे. भगवान बुद्धाच्या अगोदर ते सत्तावीस बुद्ध झालेले आहे, त्याच्यानंतर सम्यक संभ बुद्ध झाले, म्हणजे देवांचा देव बुद्ध.
तर भगवान बुद्धाला देव हा म्हटलं जातं, देव जे म्हटलं जातं ते भगवान बुद्धाला म्हणतं, बाकी देवाची उपमा कोणाला नाही. तरी पण या लोकांनी आज तेहतीस कोटी देव निर्माण केले ते बुद्धाच्या प्रतीकापासून. तर ब्राह्मणशाहीमध्ये होम आव्हान करणं हेच प्रथा होती. त्यावेळेला त्यांना वाटलं हे होम हवन आता भगवान बुद्धांनी प्राणी हत्या बंद केल्यामुळे ते बंद होणार आहे ना, नुकसान होणार आहे, आता आपल्याला दुसरा धंदा चालू करायचा म्हणून बुद्धाच्या प्रतीकांना त्यांनी हिंदू देवतेचं रूपांतर देऊन त्या लोकांनी हिंदू देवळं जे आहेत ते बुद्धांचेच मंदिरं हिंदू देवळामध्ये रूपांतर केलेले आहे. ते आज ना उद्या आम्हाला परत मिळवायची, परंतु हक्काचं जे जिथे ज्ञानप्राप्ती भगवान बुद्धांना झाली आहे ते पहिला पहिला मिळवणं आमचं कर्तव्य समजून आम्ही या ठिकाणी आंदोलनाला उतरलो.
बरं, आंदोलन अजून कुठे कुठे सुरू आहे?
पूर्णपणे जम्बूद्वीपापासून भारत देशामध्ये जिथे जिथे आमच्या महाराष्ट्रामध्ये जे पस्तीस जिल्हे आहेत त्या पस्तीस प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन आहे. त्या खेड्या गावामध्ये पण तालुक्या तालुक्यामध्ये आणि गावागावामध्ये आंदोलन आमची चालू झालेली आहेत. स्वस्त बसणार नाही आम्ही, जोपर्यंत आमचं बुद्धगया आमच्या ताब्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही. भले आम्ही प्राणाची लढाई देण्याला तयार आहोत त्या ठिकाणी, कारण बुद्ध ही आमची अस्मिता आहे. जर त्यांची रामांची अस्मिता होती म्हणून ते स्वखुशीने त्या सरकारने त्यांना दिलं, तसंच आमची पण अस्मिता बुद्धगया असली आम्हाला त्याने स्वखुशीने द्यावं. ढोंग करू नये, झोपलेलं सोंग करू नये आणि आम्हाला त्याने चांगल्या मनाने शुद्ध मनाने आमचं बुद्ध धम्म आमचं
बरं, तुम्ही त्यासाठी न्यायालयात वगैरे कुठं अपील केलं आहे का?
न्यायालयाची लढाई ह्याच्यापूर्वी झालेली होती, पण त्या एकोणीसशे ॲक्टमध्ये एकोणीसशे एकोणपन्नासच्या ॲक्टमध्ये त्यांनी जे काय केलेलं हे ते तर न्यायालयाने ते फेटाळून लावलेलं आहे. त्यामुळे न्यायालयात जाण्याची अर्थ नाही, तिथे राजसत्तेकडून म्हणजे सरकारने ते हे केलं पाहिजे आहे. त्यामुळे आम्हाला न्यायालयाची काही गरज नाही. आता न्यायालयामध्ये जाण्याची वेळ आहे तर आम्ही संपूर्ण विश्वामधले जे लोक आहेत ते आम्ही आंदोलन करणार, मोठं आंदोलन आहे आमचं. काय आणि हे सगळ्यांची देवळं वगैरे आहेत, ज्याच्या त्याच्या जातीच्या ताब्यात आहे. चर्च आहे ते फादर लोकांच्या ताब्यात आहे, ख्रिश्चन लोकांच्या ताब्यात आहे, मौलवी आणि मुस्लिमांचे मस्जिद ते त्यांच्या ताब्यात आहे, अग्यारे पारशीच्या ताब्यात आहे, गुरुद्वार शिखांच्या ताब्यात आहे, जैनांची मंदिरे जैनांच्या ताब्यात. मग बुद्ध विहार ब्राह्मणांनी का असू काय? या ब्राह्मणाने त्याच्यातून मुक्त व्हावं, ब्राह्मणांनी आपला विचार करून चांगल्या मनाने ते आमचा संपर्क करावा. आम्ही त्याच्यामध्ये आमच्या बुद्ध परंपरेचं त्या ठिकाणी लोकांना चांगलं मार्ग देणं, बुद्धाच्या मार्गात नेण्याचा प्रयत्न करू. कारण ही भाकड कथा यांनी जी चालवलेली आहे ते सर्व आम्ही ओळखून बसलेलो आहे. बहुजन समाज जागृत झालेला, आम्हाला मुसलमानांचाही पाठिंबा आहे, आम्हाला बहुजन समाजाचा यादव कुटुंबाचाही पाठिंबा आहे. सर्व लोक आता बुद्धाच्या मार्गामध्ये चाललेले आहे. ब्राह्मण लोकांना मीच दीक्षा दिलेली आहे, दीडशे लोकांना ब्राह्मण म्हणून त्यांना. त्यामुळे ब्राह्मण हे आमच्या, काल एक आमच्याकडे गुप्ता म्हणून हे होता, त्यांनी मला सही देताना सांगितलं हे सही बात आहे आपका. ब्राह्मण हे सांगतात हे सही बात आहे. तर ब्राह्मण चांगलेही होते आणि ब्राह्मण वाईटही आहे. भगवान बुद्धाच्या काळात ब्राह्मण चांगले होते, ते एक लाख वीस हजार ब्राह्मण भिक्खू झाले आहेत.
त्याच्यानंतर बाबासाहेबांच्या काळामध्ये जे ब्राह्मण चांगले होते त्यांनी मनुस्मृती जाळलेली आहे. ब्राह्मणांना वाईट आम्ही म्हणतच नाही, ब्राह्मणांची प्रवृत्ती आहे ती त्यांनी बाजूला केली पाहिजे आहे. तेही माणसं आहेत, आम्ही माणसं आहेत. जन्माला येतो तो जातीने कोणी ब्राह्मण नसतो, जन्माने येतो तो कोणी मुसलमान नसतो, जन्माने येतो तो कोणी ख्रिश्चन नसतो. फक्त जन्माने येतो माणूस येतो. माणसाने माणसाबरोबर चांगलं वागलं पाहिजे, हेच कर्तव्य समजा. प्रत्येकाने समजलं तर सर्व लोक सुखी राहील. भवतु सब मंगल, भवतु सब.
रजनी आगळे. आपण प्रश्न केलेला की आपण न्यायालयात जाणार आहे की नाही, तर न्यायालयाच्या ज्या काही शक्यता असतील आम्ही त्या पडताळून पाहणारच आहोत. परंतु नाईन्टीन फोर्टी नाईन ॲक्ट हा संविधान लागू करण्याच्या अगोदरचा ॲक्ट आहे आणि संविधानातील आर्टिकल तेरा प्रमाणे अगोदरचे जे काही ॲक्ट या भारत देशात अस्तित्वात होते ते सगळेच्या सगळे रद्द झालेले आहे संविधान ज्या दिवसापासून लागू झालंय. त्यामुळे तो ॲक्ट अजूनही रद्द झालेला नाहीये. ही बिहार सरकारची चूक आहे, त्यानंतर केंद्र सरकारची चूक आहे. तर तो ॲक्ट ताबडतोब विनाविलंब रद्द व्हावा ही अशी आमची मागणी आहे. शिवाय भारतीय संविधानाप्रमाणे दोनशे सव्वीस कलमाप्रमाणे या देशामध्ये प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य आहे. आपापल्या धार्मिक संस्थांमधले आपापलेच लोक तिथं काम करतील, आपापलेच लोक ते धार्मिक संस्था स्थापन स्थापन काळजी करतील आणि स्थापन करतील असं आपल्या भारत देशामध्ये आर्टिकल सव्वीस प्रमाणे म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे आमचा धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार हा गेल्या कित्येक वर्षांपासून आम्हाला नाकारला जात आहे. हा हेच हेच आम्हाला सांगायचं आहे की नाईन्टीन फोर्टी नाईन ॲक्ट आणि हा ॲक्ट सरकार, तत्कालीन सरकार रद्द करू शकते, तत्कालीन राज्य सरकार, तत्कालीन केंद्र सरकार रद्द करू शकते. त्यामुळे न्यायालयाचाही पर्याय असल्यास तोही आम्ही पडताळून पाहणार आहोत. पण सध्या तरी ही गोष्ट सरकारांच्या अखत्यारीत आहे, त्यामुळे सरकारने हा ॲक्ट ताबडतोब रद्द करावा अशी आमची मागणी आहे. आता आणि तुमचा एक प्रश्न होता की आंदोलन कुठं कुठं छेडल्या गेलंय. आंदोलन हे पूर्ण महाराष्ट्रभर छेडलं गेलेलं आहे आणि हे पूर्ण भारतामध्ये हळूहळू पसरणार आहे, छेडलं जाणार आहे. महाराष्ट्रात तर आम्ही अतिशय तीव्र आंदोलनाची भूमिका आता येत्या पुढील काळात घेणार आहोत. सध्या तरी आमचं शांततेने चालू आहे. बुद्ध धम्म हा शांततेचा पुरस्कर्ता होता, त्यामुळे किंवा अजून काही अडचणी असतील त्यामुळे आजपर्यंत हा विषय आलेला नाहीये. परंतु आता हा विषय तडीस लावल्याशिवाय आम्ही शांत आणि गप्प बसणार नाही.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.